नमस्कार मित्रांनो, आताच कोरेगाव हिंद केसरी 2024चे मैदान पार पडले आहे आणि या मैदानावर बरेचसे टॉपचे बैल आले होते आणि या बैलांमधून काही विजयी ठरले तर काही पराजित झाले. त्यामधूनच एक बहुचर्चित जोडी म्हणजे बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर हे या मैदानावर सेमीमधून बाहेर पडलेले आहेत. मित्रांनो, या कोरेगाव हिंद केसरीच्या मैदानावर बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर यांच्या गाडीला पाहिजे एवढा स्पीड नसल्यामुळे सेमी क्रमांक 1मध्ये धावत असताना अपयशी ठरले. सेमी क्रमांक 3मध्ये मथुर आणि पाखऱ्या यांच्या गाडीला विजय प्राप्त करता आला, तर बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर हे सेमीमध्ये तिसऱ्या नंबरवर उतरले. एवढा स्पीड गाडीला कमी होता. तर मित्रांनो, यापुढील बकासूरचे मैदान कोणते असू शकते? तर यापुढे मैदान आहे बकासूरचे 15 तारखेला, 15 मे 2024 रोजी हे ओपनचे मैदान असणार आहे आणि ठिकाण आहे तरडोली, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. बक्षिसेही काही खूप मोठी नाहीत. प्रथम बक्षीस HF deluxe गाडी आहे आणि मानाची ढाल आहे. दुसरे बक्षीसही गाडीचेच आहे. तिसरे 41,000, तर चौथे 21, पाचवे 11 अशा प्रकारे बक्षिसे आहेत आणि या 15 तारखेच्या मैदानावर आपणास बकासूर दिसणार आहे. तर मित्रांनो, नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया अशाच विशेष माहितीसह. धन्यवाद, नमस्कार.